SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अशोकनगर विश्वासनगर भागातील निळकंठेश्वर महादेव मंदिरात चोरट्यांचा दानपेटीवर डल्ला, घटना CCTVमध्ये कैद. सविस्तर वृत्त असे, सातपूरच्या अशोकनगर भागातील विश्वासनगर या ठिकाणी असलेल्या निळकंठेश्वर महादेव मंदिरात अज्ञात चोरट्यांनी चक्क महादेवाच्या दानपेटीवरच डल्ला मारल्याची घटना काल रात्रीच्या सुमारास उघडकीस आली आहे. ही घटना CCTVमध्ये कैद झाली असून चोरट्यांना शोधण्याचे मोठे आव्हान सातपूर पोलिसांपुढे येऊन ठेपले आहे. काल रात्री अचानक सुरू झालेल्या पावसामुळे रात्रीचा फायदा घेत चोरट्यांनी डल्ला मारल्याचे बोलले जात आहे. गेल्या वर्षभरापूर्वीच याच मंदिरात महादेवाचा मुकुट चोरीस गेला होता. अशाच प्रकारे चोरीची घटना पुन्हा घडल्याने नागरिकांनी गस्त वाढविण्याची मागणी पोलिसांकडे केली आहे. यावेळी स्थानिक नागरिकांनी अधिक माहिती दिली.
निळकंठेश्वर महादेव मंदिर इथे रात्री 1:30 वाजता चोरी झालेली आहे. हा जर प्रकार आपण बघितला तर हा दुसऱ्यांदा आहे. पहिल्यांदा सुद्धा मंदिरातील जे पितळी मुकुट होतं, जे काही साहित्य होतं ते सगळं चोरीला गेलेलं होतं. आणि कालसुद्धा दुसऱ्यांदा रात्री 1:30 वाजता इथे दानपेटीतली सगळी जी काही दक्षिणा होती ती सगळी चोरीला गेलेली आहे. इथलं जर सांगायचं जर झालं तर इथले जे तरुण मुलं आहे, आपण आज बघतो की तरुण मुलं जे आहे ते व्यसनाच्या आहारी भरकटताना दिसतात. पण इथले जे तरुण मुलं आहेत तर हे नेहमी इथे महाशिवरात्र असेल किंवा नेहमी इथं आरत्या पण होतात, मोठ्या उत्साहाने कार्यक्रम साजरा करत असतात. आणि जी दानपेटी जी आहे, कालचा जो प्रकार घडलेला आहे तर ही खूप निंदनीय आहे. आणि जी दानपेटीतली जी चोरी झालेली आहे, इथे रात्री 1:30 वाजता ही चोरी केलेली आहे.
या चोरट्यांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी मागणी आता सर्व स्तरातून होत आहे. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.